फक्त आणि फक्त 10च मिनिटामध्ये होतात हे रव्याचे लाडू. खूप भारी लागतात आणि खूप लवकर पण होऊन जातात. काय करायचं आहे, गॅसवर कढई ठेवायची, कढई चांगल्या प्रकारे गरम झाली मध्ये लगेच जे आहे ते आपल्याला रवा टाकून घ्यायचा आहे. मी 3 वाटी रवा घेतलेला आहे. ते 3 वाटी रवा जे आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे मस्त खरपूस त्याचा सुगंध घरभर पसरेपर्यंत आपल्याला जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. सो चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. थोडासा रवा जे आहे ते आपला गरम झाला की मध्ये 1 चमच तूप टाकायचा आहे आणि मग आणखीन जे आहे ते परतत राहायचं आहे. आपण तूप स्टार्टिंगला पण टाकू शकतो, पण मी जे आहे ते वरतून तूप टाकलेलं आहे. आपल्या अकॉर्डिंगली आपण कसं पण टाकू शकतो. सो चांगल्या प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत त्याचा रव्याचा थोडासा कलर चेंज होत नाही तोपर्यंत त्याला आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे रवा जे आहे ते आपला एकदम रव्याचा थोडा थोडासा जे आहे ते कलर चेंज झालेला आहे. जास्त पण आपल्याला त्याला भाजायचं नाही आहे. गॅस बंद करायचा, रवा साईडला ठेवून द्यायचा. तोपर्यंत मिक्सर घ्यायचं, मिक्सरमध्ये साखर टाकायची, 2 वाटी साखर टाकायची. मी 3 वाटी रवा घेतला आहे, 2 वाटी साखर, नंतर इलायची बडीशोप टाकायची. मध्ये चांगल्या प्रकारे ग्राइंड करून घ्यायचं. एकदम बारीक साखर जी आहे ते आपल्याला करून घ्यायची आहे. आणि मोठ्या परातीमध्ये ते रवा काढून घ्यायचा आहे. थोडासा थंड होऊ द्यायचा, कारण रवा गरम आहे, सो हाताला झटके बसतील. थंड झाल्यानंतर मध्ये लगेच जे आहे ते आपल्याला जे जे ड्रायफ्रूट आवडतात ते आपण ड्रायफ्रूट टाकू शकतो. ते ड्रायफ्रूट टाका. मग नंतर साखर दळलेली होती ते साखर टाकून घ्यायची आहे मध्ये आणि ते पूर्ण जे आहे ते मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर मध्ये जे आहे ते आपल्याला थोडं थोडंसं दूध टाकत जे आहे ते आपल्याला पूर्ण मिश्रण ते एकजीव करून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे अशी गोळा आपल्याला जे आहे त्याचे लाडू बांधता आले पाहिजे तोपर्यंत आपल्याला थोडं थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे. एकदाच टाकायचं नाही जास्त, जेणेकरून ते पीठ नाही तर पातळ होऊन जाईल. मस्त असे लाडू बांधायचे आहेत. खूप टेस्टी लागतात लाडू हे आणि खूप झटपट होणारे आहेत. सो रेसिपी नक्की ट्राय करा. ही रेसिपी कशी वाटते ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसाठी.